नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात सगळे, मस्त ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की म्हणजे मासेमारी, म्हणजे गळाने मासेमारी करतात ती. तर साधारण म्हणजे ज्यावेळेस मासे खूप प्रमाणात कमी होतात ना, त्यावेळेस छोटे करकटे असतात ना, करकटे बोलतात त्याला, ते मासे मिळतात किंवा शेंगट्या मिळतात. आणि ह्या भरपूर प्रमाणात ज्यावेळेस भरती येते ना, त्यावेळेस खाडीला मिळतात. तर त्याच आज आपण पकडण्यासाठी जाणार आहोत. आणि माझ्यासोबत असणार आहेत असलम भाई. तर ते पण तेच करतील शक्यतो, मला काही एवढं काही जमत नाही म्हणजे अजून तरी, तर ते करतील. आणि जी आपण नाईटला fishing वगैरे करतो ती जरा व्यवस्थित जमते, पण हे कसं, हे एकदम छोटे मासे असतात आणि छोटे मासे पकडायला जरा अवघड, म्हणजे अवघड जातात, म्हणून असलम भाई करणार आहेत, पकडणार आहेत. तर कृपया करून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला आपण आता भेटूया kelशीच्या खाडीमध्ये. एकदम थोडा अटकलाय ना, एकदम थोडा अडकलेला.
हम्म? हम्म.
एवढ्या कोळंबीच्या मानाने यायला बी पाहिजे ना. कोळंबीचा रेट काय आहे सध्या?
हो मग ही माझी याला घेऊन ठेवलेली असतो, कशात फ्रीजला ठेवून देतो, म्हणजे कधी नसली आणि असा मूड आला का काढायची आणि जायचा.
हा? हा
त्यातला 2-3 किलो परत आणून ठेवायला लागेल. आली का?
ठीक आहे, अशी खराब बिराब आणली तरी काही नाही, म्हणजे अशी
नाही, मी फ्रीजला ठेवून देतो, डीप फ्रीजला. आता एकटाच ना घरी का कोण आणखी आहे?
एकटाच
मग काय बास होईल, मग बास होईल.
तर नाही, दुसरं कोणी.
हां, सागर नाही ना?
सागर गेला ना रात्री मुंबईला.
शिंगटी.
शिंगटी नाही,
करकटा
दोन लागली होते का? एक आहे, एकच आहे.
एकच साईज ना मिळून राहिले, याच्यापेक्षा मोठे नाही होत काय?
हम्म. हम्म.
किती मोठे होतात हे? बस याच्यावर नाही.
त्याच्यात पण फिरवत होते.
आमचा काढू नको हा.
त्यांचा पण काय फोटो काढा.
तुमचं नाही
नको.
नको, ते तात्या जाऊन फिरवत होते.
नाही, म्हणजे गावात सगळ्या पण बघतात ना.
काय झालं?
बघितल्यावर काय उलट तुम्ही प्रसिद्ध होता ना.
काय? या आईला घाण परत आली. घाण आली का त्याला जात नाही पाका.
आणि मध्यात पण शेव होता ते पण बेस लागते ना.
ये.
सण आली आणि आम्ही कपडे सरवले.
बोलो काय तिथं आता फटाफट भेटतील.
हा ना. मस्त भेटले, मोठे मोठे आहेत.
नाव गेला सुजलाय ना तो बाहेर का उलटा उलटा घेताय. आता बघ कसा म्हणजे मेले बघ किती हयाक बघ किती.
ना तरी बघ पाको करो काही पाको त्यानं.
का आपला कवा घेतलं त्या?
हा वेगळा आहे ना? कोणता आहे? कोणता हा?
पालू म्हणतात ना त्याचा मुलगा बारीक आहे.
पालू.
ह्याच्यातला मोठा भेटला का मला? काल अशीच भेटत होते तिला तिथं मला फटाफट. मग तो आधी आलो असता आणखी भेटले असते.
त्याचं तोंड बघा कसं आहे,
कापतोय, कापतो.
बाहेर काढून दे. बाहेर काढून दे.
फेकतंय.
नाव काय?
तर मित्रांनो हे बघा एवढी मच्छी पकडलेली आहे. शिंगट्या बिंगट्या आहेत आणि दुसरे करकटे आहेत आणि दुसऱ्या अजून 2-3 प्रकारचे मच्छी आहेत, हे बघू शकता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.